अंगणवाडी कर्मचारी संघटना यांनी निवेदनपत्र 28 ऑक्टोबर 2025ला राज्य सरकार आणि केंद्र सरकारला दिले होते. या निवेदनपत्रामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी काय मागणी होती आणि प्रोत्साहन भत्ता का अजून सेविका आणि मदतनीस ताईंना मिळाला नाही आणि 90% सेविका आणि मदतनीस ताईंना अजूनपर्यंत 100% काम करूनसुद्धा त्यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही, ते सविस्तर डिटेल आपण या निवेदनपत्रामध्ये बघायचं आहे. तर काही सेविका मदतनीस ताईंना अजून माहीत नसेल, 28 ऑक्टोबर 2025च्या निवेदनपत्रामध्ये कोणकोणते मुद्दे मांडणी करण्यात आले होते ते आपण डिटेलमध्ये बघू. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, प्रति माननीय श्री कैलास पगारे साहेब, आयुक्त, महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य, रायगड भवन, CBD Belapur, Navi Mumbai. विषय काय देण्यात आले बघा. विषय: अंगणवाडी सेविका मदतनीस यांना थकीत प्रोत्साहन भत्ता व पोषण ट्रॅकर ॲप संबंधित अडचणी तातडीने दूर करण्याची कारवाई करण्याबाबत निवेदन देण्यात आलं होतं. महोदय, राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस शासनाच्या आदेशानुसार दररोज पोषण ट्रॅकर ॲप्सवर ऑनलाईन काम करत आहेत, प्रामाणिकपणे योगदान देत आहेत. सप्टेंबर ऑक्टोबर 2024मध्ये झालेल्या राज्यव्यापी कृती समितीच्या आंदोलन नंतर शासनाने ऑक्टोबर 2024पासून 3000 मानधनवाढ आणि 2000 ऑनलाईन कामाचा प्रोत्साहन भत्ता जाहीर केला होता. मात्र ऑक्टोबर 2025पर्यंत 90% सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. शासनाच्या व प्रशासनाच्या अशा प्रकारच्या हलगर्जीमुळे राज्यभरातील कर्मचारी वर्गात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. कृती समिती व आमच्या संघटनेने या विषयावर अनेक वेळा निवेदन देऊन पाठपुरवठा केला असतानाही ठोस कारवाई झालेली नाही. 8 सप्टेंबर 2025 रोजी आपल्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सरासरी 1400 रुपये सेविका आणि 700 रुपये मदतनीस असा प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल. तसेच कामाच्या प्रमाणानुसार रकमेची वाढ केली जाईल असे सांगण्यात आले होते. तसेच 15 ऑक्टोबर रोजी आंदोलनानंतर शिष्टमंडळाची माननीय उपसचिव ठाकूर साहेब यांच्याशी चर्चा झाली होती. त्यांनीही याबाबत आयुक्त कार्यालयात संपर्क साधून चर्चा करावी अशी सूचना केली होती. त्यानुसार आपणाकडे आम्ही या निवेदनाद्वारे विनंती करीत आहोत की आमच्या शिष्टमंडळसोबत याबाबत व बाबतीत चर्चा करण्यासाठी वेळ द्यावी ही विनंती. महोदय, सरकारी आकडेवारीनुसार 94% काम फंक्शनल रिपोर्टिंग सिस्टीम म्हणजे FRSवर पूर्ण झालेले आहे आणि उर्वरित काम सुरू आहे. तसेच अंगणवाडी ओपन करून दररोजची माहिती भरणे, वजन उंची भरणे तसेच इतर ही कामे सर्व सुपरवायझर ऑनलाईन करून घेतात. त्यामुळे हा प्रोत्साहन भत्ता सरसकटपणे सर्वांना मिळणे आवश्यक आहे.
सेविका व मदतनीस यांना पोषण ट्रॅकर ॲपचे प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्यात आलेलं नाही, फक्त व्हिडिओ पाठवण्यात येतात. त्यामुळे ग्रामीण व आदिवासी विभागातील अनेक सेविकांना योग्य प्रशिक्षणाअभावी कोणाला तरी आपल्या मानधनातून पैसे देऊन काम करून द्यावे लागते. महिन्याकाठी 2 ते 3 हजार रुपये मानधनातून देऊन त्या काम करून घेतात. अनेक ठिकाणी इंटरनेट सुविधा उपलब्ध नाही. ॲपचे वारंवार बदलाने व्हर्जन, सिम कार्ड न मिळणे आणि 2 वर्षापासून मोबाईल रिचार्जचे पैसे न मिळणे या अडचणी असून कर्मचारी वर्गाने त्यावर मात करून अडचणीला तोंड देत आपल्या कार्य मनोभावे पार पाडले आहे. सर्व पार्श्वभूमीवर शासनाने तातडीने येणाऱ्या अडचणी समजून घेऊन योग्य त्या उपाययोजना कराव्यात, जेणेकरून सर्व सेविका व मदतनीस यांचे काम सोपे होईल. मातृत्व वंदना योजनेबाबतही अशाच अडचणी येत आहेत. या अडचणी दूर कराव्यात. तांत्रिक अडचणी असूनही त्या काम करत आहेत, परंतु सर्व्हरच्या चुकामुळे हे काम दिलं नसावे. असे झाल्यास 2000 प्रोत्साहन भत्ता कसा मिळणार? त्यापेक्षा मानधनवाढीमध्ये ही रक्कम जोडून द्यावी, ही आमची ठामपणे मागणी आहे. संघटनेच्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. तर बघा, पुढील प्रमाणे आहे. आता 2024मध्ये जेव्हा आंदोलन झालं होतं, कृती समितीने आंदोलन केले होते. आंदोलनाच्या माध्यमातून हे प्रोत्साहन भत्ता आणि वाढीव मानधन ते ठिकाणी लागू करण्यात आलं होतं आणि प्रत्येक सेविकाताई आणि मदतनीस ताई मिळून हे सर्व 90% त्यांचं काम असूनसुद्धा त्यांना प्रोत्साहन भत्ता 90% महिलांना, सेविका आणि मदतनीस ताईंना अजूनपर्यंत मिळाले नाही. आता एक या ठिकाणी असं म्हटलं आहे की वारंवार जो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आहे तो वारंवार अपडेट होतो आणि अपडेट झाल्यानंतर सेविका आणि मदतनीस ताईंना प्रशिक्षण न देता ते ॲप्लिकेशन हँडल करावं लागतं. हँडल करण्यामध्ये त्यांना प्रॉब्लेम येतो. जेव्हा जेव्हा माझं तर एकच विनंती आहे राज्य शासन किंवा केंद्र सरकारला की आपण जेव्हा पोषण ट्रॅकर अपडेट करतो किंवा कुठलीही माहिती आपल्याला नवीन अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना देण्याआधी राज्य सरकार आणि केंद्र शासन मिळून सेविका आणि मदतनीस ताईंना त्याबद्दल प्रशिक्षण द्या. प्रशिक्षण दिल्यानंतर ते काम द्या. नाहीतर काय होतं, त्याच्यात सेविका आणि मदतनीस ताई हे गोंधळतात. त्या ठिकाणी त्यांना ते जमत नाही. प्रशिक्षण न देता त्यांना हे ते काम करायला लावतात, तरीसुद्धा ते कोणाची हे मदत घेऊन, कोणाचं हेल्प घेऊन ते ते काम पूर्ण करतात. तरीसुद्धा त्यांना वाढीव मानधन आणि प्रोत्साहन भत्ता अजूनपर्यंत त्यांना मिळाला नाही. आता या संघटनेने मिळून संघटनेच्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत.
आता कोणकोणत्या मागण्या होत्या या निवेदनपत्रामध्ये? तर बघा, 1 ऑक्टोबर 2024 ते ऑक्टोबर 2025 या कालावधीत थकीत प्रोत्साहन भत्ता तातडीने मंजूर करून वितरित करावा. आता राज्य सरकार आणि केंद्र सरकारचं तुम्ही GR पाहिलं असेल, त्या ठिकाणी निधी वितरित करण्यासाठी ते महिला बालविकास विभाग कार्यालयाला त्या ठिकाणी देऊन देतात, पण त्या ठिकाणी अंमलबजावणी होत नाही. का होत नाही? ते तातडीने त्याचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा. दुसरा आहे, प्रोत्साहन भत्ता दरमहा नियमितपणे मानधनासोबत देण्यात यावा. ही दुसरी मागणी आहे. तिसरी आहे, पोषण ट्रॅकर ॲप व तांत्रिक अडचण दूर करण्यासाठी तातडीने तांत्रिक सहाय्य नेमावेत. चौथा मुद्दा हा, अद्याप स्मार्टफोन व रिचार्ज सुविधा न मिळालेल्या सेविका व मदतनीस यांना तातडीने सुविधा उपलब्ध करून द्याव्या. पाचवा मुद्दा हा, अनेक सेविका मदतनीस यांना प्रोत्साहन भत्त्यासाठी दिलेल्या अटी पूर्ण केलेल्या आहेत. त्यांनी ऑनलाईन व ऑफलाईन रेकॉर्डसुद्धा उपलब्ध आहे. अशा प्रकारे काम करणाऱ्या सर्व सेविका व मदतनीस यांना मानधनवाढीचा लाभ थकीत बाकीसह सर्व देण्यात यावा असं या ठिकाणी म्हटलं आहे. आता हे सर्व या ठिकाणी जे मुद्दे आहे हे निवेदनपत्रामध्ये जे संघटना आहे त्या संघटनेने मिळून, सर्व संघटने मिळून हे निवेदनपत्र राज्य शासनाला देण्यात आले. राज्यातील लाखो अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या व न्याय मागण्यावर आपण तातडीने लक्ष देऊन कारवाई करावी अशी संघटनेची नम्र विनंती आहे. अन्यथा कर्मचारी वर्गाला राज्यव्यापी आंदोलन छेडण्यास भाग पाडेल आणि याची संपूर्ण जबाबदारी शासन प्रश्नावर राहील. आता या ठिकाणी जे संघटनेचे पदाधिकारी आहे ते त्यांचं आहे शुभा शमीम राज्य अध्यक्ष आहे, संगीता कांबळे राज्य महासचिव आहे, आर मायटी इराणी राज्य कोषाध्यक्ष आहे आणि चंदा मेढे राज्य कार्याध्यक्ष आहेत. यांची या ठिकाणी निवेदनपत्रामध्ये. आता काही सेविका आणि मदतनीस यांना असं वाटतं की मी निवेदनपत्र व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यांना असं वाटतं की मी फक्त वाचून त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आहे, आम्ही पण करू शकतो असं वाटतं सेविका आणि मदतनीस ताईंना. तर ताई, तुम्हाला जर माहीत असेल तर ही चांगली गोष्ट आहे, तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. पण जे सेविका आणि मदतनीस काही ताईंना अजूनपर्यंत कोणत्या त्या आंदोलनामध्ये कोणकोणते मुद्दे मांडणी करण्यात आले आणि त्यांचं काय प्रश्न होतं आणि कशा पद्धतीने निवेदनपत्र तयार करण्यात आले ते सेविका मदतनीस ताईंना काही ताईंना माहीत नसतं, म्हणून मी हा व्हिडिओ तयार करत असतो. तुम्हाला असं वाटत असेल की मी डायरेक्ट रीड करून वाचून दाखवत असतो, तर हे तुमच्यासाठी नाही, ज्यांना माहीत आहे त्यांच्यासाठी नाही, ज्यांना माहीत नाही त्यांच्यापर्यंत हा निवेदनपत्र पोचावा. आणि जे आपले अंगणवाडी संघटना, अंगणवाडीचे जे संघटना आहे, अंगणवाडी कर्मचारी संघटना आहे, ते संघटना आपल्यासाठी काय मागणी करताय राज्य शासनाकडे, ते निवेदनपत्रामध्ये काय दिले ते माहिती त्यांच्यापर्यंत पोचावी म्हणून मी सेविका मदतनीस ताईंसाठी हा व्हिडिओ तयार करत असतो. आता विषय अंगणवाडी सेविका मदतनीस यांना थकीत प्रोत्साहन भत्ता. बघा, 2024 ते 2000 ऑक्टोबर 2025पर्यंत 90% सेविका मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. तो मुद्दासुद्धा या ठिकाणी इन्क्लूड करण्यात आले आणि ते भत्ता का मिळाला नाही? आता प्रत्येक वेळेस काय करता, संघटना त्या ठिकाणी निवेदनपत्र देणार असं नाही. तुम्ही पण एकदा ट्राय करायचं, सेविका मदतनीस ताई आपल्याला प्रोत्साहन भत्ता का मिळाला नाही याची क्युरी काय असेल, आपल्या जिल्हा किंवा तहसील तालुक्या लेवलला किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन किंवा आपल्या प्रकल्पामध्ये जाऊन आपण आपली जो डेटा आहे, आपला जो जितकं आपलं काम असेल ते कामानुसार आपल्याला काम दाखवतील त्या ठिकाणी किती टक्के तुमचं काम झालं आहे आणि तुमचं प्रोत्साहन भत्ता का थांबलं आहे ते सोल्युशन तुम्ही त्या ठिकाणी आज स्वतः तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी असं या निवेदनपत्र म्हटलं आहे की जे प्रोत्साहन भत्ता आहे आणि वाढीव मानधन आहे हे एकत्र सरसकट देण्यात यावं असं म्हटलं आहे. कारण जेवढं काम आता सुपरवायझर सेविका मदतनीस ताईंकडून करून घेत आहे, त्यांच्याकडून करून घेत आहे, कारण ते पूर्ण 100% त्यांच्याकडनं सर्व काम करून घेतले जात आहे. तर राज्य सरकार आणि केंद्र सरकार आता जे प्रोत्साहन भत्ता लागू केले कामाच्या बेसवरती, तर ते सरसकट देण्यात यावं, कारण ते काम 100%च करताय. आणि काही खेड्यापाड्या गावामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल नेटवर्क नसतो त्यांच्याकडे, 3G 2G mobile आहे सेविकाकडे आणि त्यांच्याकडे सिम कार्डचं रिचार्ज नाही. काही सेविकाकडे तर ते स्वतःचं मोबाईल यूज करतात, स्वतःचं रिचार्ज यूज करतात. हे पण राज्य शासनाने विचार करायला पाहिजे, कारण त्यांच्याकडनं एवढं तुम्ही अपेक्षा करताय, तुम्ही त्यांच्याकडे सेविकाकडनं आणि मदतनीसकडनं जेवढं तुम्ही अपेक्षा करताय ऑनलाईनचं काम एवढं टक्के झालं तरच आम्ही प्रोत्साहन भत्ता देऊ, तर तुम्ही तर त्यांच्यावर जर सेविका आणि मदतनीस ताईंवर अपेक्षा करत असाल तर राज्य शासनाने सुद्धा सेविका आणि मदतनीस ताईंना जे पण आहे मोबाईल त्यांचं नवीन व्हर्जनचं अपडेट करून द्या, त्यांना नवीन मोबाईल द्या, सिम कार्डसुद्धा रिचार्जसाठी द्या. काही सेविकांना जर नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल त्या एरियामध्ये कोणता नेटवर्क ॲक्टिव्ह आहे त्या नेटवर्कनुसार त्यांना सिम कार्ड प्रोव्हाइड करा, तेव्हाच तुमचं त्या ठिकाणी सर्व तुम्ही जे अपेक्षा करताय ते अपेक्षा पूर्ण त्या ठिकाणी कंप्लीट होणार. तरीसुद्धा सेविकाताई आणि मदतनीसताई नेटवर्क नसूनसुद्धा स्वतःचं प्रायव्हेट मोबाईल यूज करून दुसऱ्या ठिकाणी जाऊन ज्या ठिकाणी नेटवर्क आहे त्या ठिकाणी जाऊन ते आपलं काम त्या ठिकाणी 100% करून घेत आहे, तरीसुद्धा त्यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. व्हिडिओ कसा वाटला, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तच व्हिडिओ लाँग झाला आहे. धन्यवाद.